अ, वाशी येथे बस टर्मिनसचा प्लॉट आणि स्विमिंग पूलचा प्लॉट असं एकत्र करून त्या ठिकाणी आपण sport complex plus bus terminus असं एकत्र नियोजन केलेलं आहे आपण तिथं आणि ते काम आता जवळपास पूर्णत्वाच्या मार्गाकडे आहे. अ, त्याच्यामध्ये दोन पार्ट असणार आहेत की एक स्पोर्ट कॉम्प्लेक्सचा एक पार्ट असेल प्लस बस टर्मिनस असेल आणि त्याच्या व्यतिरिक्त जी काही जागा उरलेली आहे का आपण खाली शॉपिंग बांधलेलं आहे प्लस काही ऑफिसेस बांधलेले आहेत, बँक्वेट हॉल बांधलेला आहे, तर ते असं एकत्रित तो बांधलेला आहे आपण. आता हे जे स्पोर्ट कॉम्प्लेक्स जो आहे तो कसा चालवायला द्यायचा, तर त्याच्या बाबतीत आम्ही काही एक्सपर्ट जे लोक आहेत स्पोर्टमधले त्यांचं आम्ही अ, मत मागवतो, आम्ही त्याला यू आय म्हणतो आपण, तर त्यांचं मत मागवून त्याच्यामध्ये आपल्याला अ, कसं ते चालवायला देता येईल हे बघणार आहे आम्ही, जेणेकरून की अ, ते एकदम फ्री पण नसेल. लोकांना जे आता बाहेर जे कमर्शियल लोक घेतात किंवा कुठले क्लब्स आहेत त्यांच्याकडे बॅडमिंटन असेल किंवा स्क्वॅश असेल तर त्यांना जे चार्ज घेतात त्याच्यापेक्षा रास्त दरामध्ये लोकांना त्याची सेवा मिळेल, जेणेकरून ते मेंटेन पण करता आलं पाहिजे. आता महापालिका एवढी मोठी वास्तू बांधलेली आहे, त्याचं मेंटेनन्स करायला ते मेंटेनन्सला पैसे लागतात, तर ते नॉमिनल काही तर चार्जेस असतील ते सगळे आम्ही आता यू आय मागून ते अ, ठरवू, माननीय आयुक्त साहेबांशी चर्चा करू आणि मग आपण त्याच्या बाबतीत निर्णय घेऊ की कसं हे चालवायला द्यायचं, कुणाला चालवायला द्यायचं, त्याच्यात निविदा काढायची की कसं करायचं, हे सगळं करून ह्या पुढील पंधरा दिवसामध्ये त्याचा निर्णय घेण्यात येईल.
साधारणतः हे कधी चालू होईल सर?
अं, आता जे काम बाकी सिव्हिल आणि हे जे काम चालू आहे ह्याला साधारणतः एक ते दीड महिन्याचा कालावधी लागणार आहे. तेवढ्या वेळात आमचं धोरण ठरेल आणि धोरण ठरल्यानंतर मग ते लगेचच एक पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये ते लोकांच्या सेवेमध्ये अं, येईल.
सर, आपल्याकडं मार्केटसुद्धा बरेचसे बांधकाम करून थांबलेलं आहे, तर ते पण चालू नाही.
आणि मार्केट बाबतीत पण माननीय आयुक्त साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी परवा सगळ्या मार्केटला व्हिजिट केलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडेफार अं, जे अं, तिथे मार्केट ज्यांना द्यायचे आहेत, जे इलिजिबल लोक आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये अं, त्यांना जे जागा दिलेल्या आहेत तिथं तो प्लॅटफॉर्मचे लेवल थोडेफार अं, मध्ये अं, काही प्रॉब्लेम्स होते, तर ते लेवल्स वगैरे हे सगळं दुरुस्त करून ते आम्ही ते पण पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये सगळे आम्ही ते वाटप करू.